1960 ते 2000 ही 40 वर्ष ही आहे मराठी कवितेतल्या एका मोठ्या बंडाची गोष्ट. ही त्या आवाजांची कहाणी आहे ज्यांनी प्रस्थापित परंपरांना चक्क नाकारलं आणि कवितेतून स्वतःची एक नवी ओळख, एक नवी जागा निर्माण केली.
पण खरं तर ह्या बदलाची बीजं 1960च्या थोडी आधीच कवी बा. सी. मर्ढेकरांनी पेरली होती. त्यांनी काय केलं तर ती पारंपरिक, अलंकारिक, सजवलेली भाषा बाजूला ठेवली आणि कवितेला थेट वास्तवाच्या जमिनीवर आणलं आणि ह्याच वास्तवातून पुढच्या मोठ्या बंडाची ठिणगी पडणार होती.
तर झालं असं की स्वातंत्र्यानंतर पाहिलेली स्वप्न आता भंगत होती. सगळीकडे बेरोजगारी, गरिबी आणि सामाजिक व्यवस्था तर आहे तशीच होती, त्यात काही बदल नव्हता. या सगळ्यातून जो एक असंतोष तयार झाला, त्यातूनच एका साहित्यिक बंडासाठी म्हणूया की एक सुपीक जमीन तयार झाली.
आता ह्या असंतोषाला पहिला संघटित आवाज मिळाला तो शहरांमध्ये. एक बौद्धिक आणि तितकीच बंडखोर चळवळ उभी राहिली आणि ती होती लघुनियतकालिकांची चळवळ.
ही लघुनियतकालिका म्हणजे काय होती? तर ही प्रस्थापित साहित्य विश्वापासून तुटलेल्या, दुरावलेल्या नव्या पिढीच्या शहरी कवींचा आवाज बनली होती.
या कवींनी फक्त प्रस्थापितांना नकार दिला असं नाहीये, तर त्यांनी कवितेची भाषा आणि विषय दोन्ही पार बदलून टाकले. अरुण कोल्टकर आणि दिलीप चित्रे यांच्यासारख्या कवींनी महानगरीय जीवनातली ती अर्थशून्यता, तो गोंधळ, ती एकटेपणाची भावना हे सगळं खूप प्रभावीपणे मांडलं. त्यांची कविता म्हणजे पारंपरिक चौकटी मोडून काढणारा एक धाडसी प्रयोगच होता.
शहरात सुरू झालेलं हे बंड काही तिथेच थांबलं नाही. ते लवकरच अधिक व्यापक झालं, अधिक शक्तिशाली झालं. आता आव्हान फक्त साहित्यिक परंपरांना नव्हतं, तर शतकानुशतकांच्या सामाजिक शोषणाला दिलं जात होतं. हा होता शोषितांच्या आवाजाचा उदय.
आणि या नव्या चळवळींपैकी जी सर्वात स्फोटक होती ती म्हणजे दलित कविता, जिने शतकानुशतकांच्या वेदनेला एका शक्तिशाली साहित्यिक विद्रोहात बदलून टाकलं.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ही केवळ वेदना मांडणारी कविता नव्हती, अजिबात नाही. ही एक सामाजिक आणि राजकीय कृती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमधून प्रेरणा घेऊन या कवितेने प्रस्थापित समाजव्यवस्थेला एक तीव्र नकार दिला आणि समता, बंधुत्व, न्यायाची मागणी केली. ही एका नव्या स्वाभिमानी ओळखीची गर्जना होती.
आणि हा जो थेट प्रखर संताप आणि विद्रोह आहे ना, तो नामदेव ढसाळांसारख्या या चळवळीतल्या मोठ्या कवींच्या लेखणीतून कसा व्यक्त झाला हे यातून अगदी स्पष्ट दिसतं.
दलित कवितेच्याच बरोबरीने आणखी एक शोषित आवाज बुलंद होत होता, तो होता आदिवासींचा. भुजंग मेश्राम यांच्यासारख्या कवींनी उलगुलांची हाक दिली. उलगुलान म्हणजे काय? तर हा फक्त कवितेतून केलेला विरोध नव्हता, तर आपली संस्कृती, आपली ओळख आणि आपले हक्क परत मिळवण्यासाठी पुकारलेला एक संपूर्ण लढा होता.
बरं, एका बाजूला विरोधाचे हे मोठे प्रवाह होतेच, पण त्याच काळात आणखी दोन महत्वाचे आवाज स्वतःची जागा निर्माण करत होते. एक होता ग्रामीण कवितेचा, जो थेट मातीशी जोडलेला होता, आणि दुसरा होता स्त्रियांच्या कवितेचा, जो स्वतःच्या ओळखीचा शोध घेत होता.
ग्रामीण कवितेनं शहरी आधुनिकतावाद्यांच्या अगदी विरुद्ध असं एक चित्र उभं केलं. इथे मातीशी असलेलं घट्ट नातं होतं आणि कृषी जीवनातलं ते कठोर वास्तव मांडलं गेलं होतं.
स्त्रियांच्या कवितेत सुद्धा एक मोठा बदल घडत होता. म्हणजे बघा, 1975 सालच्या आंतरराष्ट्रीय महिला वर्षानंतर कविता वैयक्तिक भावनांच्या चौकटीतून बाहेर पडून जास्त राजकीय आणि सामाजिक झाली. स्त्रिया आता फक्त प्रेम आणि विरहाबद्दल बोलत नव्हत्या, तर पुरुषप्रधान व्यवस्थेला आणि सामाजिक मूल्यांना थेट आव्हान देत होत्या.
आणि हाच बदल अनुराधा पाटील यांची ही कविता किती प्रभावीपणे टिपते पहा. इथला अनुभव वैयक्तिक दुःखाच्या पलीकडे जातो आणि स्त्रीच्या सोसण्याचा आणि तिच्या कणखरपणाचा एक व्यापक वैश्विक अनुभव बनतो.
आणि आता आपण येतो थेट 1990च्या दशकात. इथे काय झालं, तर हे सगळे वेगवेगळे प्रवाह जागतिकीकरणाच्या एका प्रचंड मोठ्या लाटेत एकत्र आले आणि एक नवीन, अधिक गुंतागुंतीचं काव्यविश्व तयार झालं.
जागतिकीकरण, आर्थिक उदारीकरण आणि माध्यमक्रांती या तीन मोठ्या शक्तींनी भारतीय समाजाचं आणि माणसाच्या जगण्याचं स्वरूपच बदलून टाकलं. आणि साहजिकच त्याचे पडसाद कवितेत उमटणं अटळ होतं.
या दशकातली कविता ती ज्या जगात जन्माला आली तेच जग दाखवते. म्हणजे कसं, तर गुंतागुंतीचं, विखंडित आणि कोणत्याही एका चौकटीत न बसणारं. भाषाही बदलली, ती अधिक संकरित झाली, जिथे मराठी, इंग्रजी, बोलीभाषा सगळं सहजपणे एकत्र येऊ लागलं. या नव्या यांत्रिक जगात माणूस असण्याचा अर्थ तरी काय, याच्याशी इथले कवी झगडताना दिसतायत.
तर बघा, एका प्रस्थापित परंपरेपासून सुरू झालेला हा प्रवास 40 वर्षात कितीतरी बंडखोर आणि वैविध्यपूर्ण आवाजांपर्यंत पोहोचला. मराठी कवितेचा हा प्रवास एक गोष्ट नक्कीच दाखवून देतो की साहित्य हे बदलत्या जगाचं एक जिवंत आरसा असतं. आणि मग मनात विचार येतो की आजच्या या डिजिटल युगात जिथे प्रत्येक जण व्यक्त होऊ शकतो, तिथे कवितेचं पुढचं बंड कोणतं असेल आणि ते कशासाठी लढेल?